तडीपार असं म्हटलंय उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेंचा तुमचा तरी विश्वास बसतो का? एखाद्या शेंबड्या मुलाला जरी विचारलं 5-7 वर्षाचा तरी त्याचा विश्वास या गोष्टीवर आहे का? तडीपार कोण झालं राज्यातून, कोणाची परिस्थिती किती गंभीर झालेली आहे? अहो तुमची परिस्थिती आता तुमची खातं उघडायची मारामार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो आपल्याला, त्यांची खातं उघडायची मारामार आहे राज्यामध्ये, त्यामुळे त्यांनी त्यासाठी प्रयत्न करावा. आता कोण कोणाला तडीपार करतं, कोणी कोणाला तडीपार केलेला आहे, हे सगळं महाराष्ट्र बघतोय, देश बघतो आहे. त्यामुळे आमची काळजी करू नका भाजपची. आपण आपलं खातं कसं उघडेल उद्धवजी, त्यासाठी चिंता करा.
रामराज्य येण्यासाठी रामनामाचा जप केला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय काल उद्धव ठाकरे.
मला वाटतं की आता बिचारे ते इतके फ्रस्ट्रेट झालेले आहेत की ते वाटेल तसे बोलतायत, वाटेल तसे बोलतायत. दोघेही असतील, उद्धवजी असतील, संजय राऊत असतील, त्यांच्या जिभेला कुठे हाड राहिलेला नाही आहे. ते अतिशय एका वेगळ्या मनस्थितीमध्ये आता गेलेले आहेत. काय लोकाधार राहिलेला नाही, जनाधार राहिलेला नाही, कार्यकर्ते मागे राहिलेले नाहीत, नेते कोणी आता पक्षामध्ये राहिले नाहीत. त्यामुळे त्यांची परिस्थिती अतिशय केविलवाणी झालेली आहे. आणि म्हणून सकाळी काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, कुठे रामाचं नाव घेतायत, कुठे कोणाला काही म्हणतायत, पंतप्रधानांबद्दल काही बोलतायत, अमितभाईंबद्दल काही बोलतायत, देवेंद्रजीबद्दल तर रोज माळा जपतायत. मला वाटतं लोकं त्यांना कुठेही ऐकून घेत नाही, कुठेही महत्त्व कोणी त्यांना देत नाही आहे. म्हणून मी त्यांना सांगतो की त्यांनी फक्त खातं उघडण्यासाठी प्रयत्न करावे.
तर.